गाफील राहू नका, वैभवला निवडून आणायचं आहे लक्षात ठेवा, असा सल्ला ठाकरे गटाचे विधान परिषद सदस्य आणि पक्षाचे सचिव मिलिंद नार्वेकर यांनी कुडाळच्या बैठकीत दिल्याची माहिती मिळते. त्यामुळे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यात उत्साह संचारला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव तथा आमदार मिलिंद नार्वेकर यांनी सावंतवाडी आणि कुडाळ विधानसभेसाठीच्या नियोजनाबाबत पदाधिकाऱ्यांशी बंद दाराआड चर्चा केली. आमदार नार्वेकर यांचा ताफा कुडाळ MIDC rest house इथं मंगळवारी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमाराला आला. यावेळी आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संजय पडते, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, काँग्रेसचे तालुका प्रमुख अभय शिरसाट, विजय प्रभू यांनी पुष्पगुच्छ देऊन आमदार नार्वेकर यांचं स्वागत केलं. त्यानंतर शिवसर्वेक्षण स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर आमदार नार्वेकर यांनी 1 to 1 Kudal मालवणमधील प्रमुख पदाधिकाऱ्यांची थेट चर्चा केली. चर्चेतील तपशील समजू शकला नसला तरी लोकसभा निवडणुकीत आपण कुठे कमी पडतो, आता त्यावर कशी उपाययोजना करू शकतो, जेणेकरून त्या भागात आपल्याला विधानसभा निवडणुकीत अधिकचं मतदान होऊन आपला उमेदवार निवडून येईल, याबाबत विचारणा केली. दरम्यान सावंतवाडी मतदारसंघात जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी उमेदवारीसाठी आपण इच्छुक असल्याचं सांगून उमेदवारीची मागणी केली आहे. कुडाळ मतदारसंघात तर वैभव नाईक हे विद्यमान आमदार असल्याचं त्यांची उमेदवारी निश्चित आहे. तरीसुद्धा कुडाळ विधानसभेमधील प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आमदार नार्वेकर यांनी परिपूर्ण आढावा घेतला. कुडाळ हा आपला मतदारसंघ आहे. दोन वेळा आपला उमेदवार विजयी झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपला विजय झालाच पाहिजे, त्या दृष्टीनं प्रयत्न करा, अशा सूचना त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांनी दिल्याचं समजतंय. यावेळी आमदार मिलिंद नार्वेकर यांनी माध्यमांशी बोलणं मात्र टाळलं. शिवसेना उपनेते जान्हवी सावंत, जिल्हाप्रमुख संजय पडते, आमदार वैभव नाईक, माजी उपजिल्हाप्रमुख भाई गोवेकर, विधानसभा संपर्क प्रमुख संग्राम प्रभुगावकर, युवासेना प्रमुख मंदार शिरसाट, उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, प्रवक्ते मंदार केणी, कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, मंदार गावडे, बाबी जोगी, बबन बोबाटे, स्नेहा दळवी, मथुरा राऊळ, योगेश दुरी, श्वेता सावंत, दीपा शिंदे, पूनम चव्हाण आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. निलेश जोशी, sindhureporterlive, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.